आलो ना, थांब की जरा मग. चल. हा चल. चल ना मग आता. अरे हा चल. चल की आता निघालोय ना, काय ओरडल्यासारखं आहे काय?
बबडी, काय झालं? दार उघडतो का? उघड उघड, आ उघड. अगं उघड ग. काय झालं? काय झालं बबीला? शंभूला नेलं म्हणून रडती झाली का? म्हणून ओरडतोय का तू?
काय झालं ग? काय शंभूला नेलं, तुला नाही नेलं आणि मग तू पेला का? आणि शंभूला कुठं घेऊन गेले बाबा आपले? ओ गार्डनला नेलं, एकट्यालाच नेलं होय खाली. तुला नाही नेलं का बाबू? तुला नाही नेलं का बाबू? तुला नाही नेलं? उघड उघड, तू दार उघड. काय झालं? नेणार ना बाळा तुला पण राईड मारायला. येतीन येतीन, राऊंड मारून घेऊन येतील ना. परत आणणार आहे तुझं बेबी, आणणार आहे परत शंभूला. मग तुला नेणार आहे राईड मारायला. हो आताच जायचंय तुला? आताच जायचं का? होय बबी. उघड उघड दार उघड. उघडतंय का? काय झालं? उघड. नेणार आहे ना बबी तुला पण. मग का लुच्ची गंती का वंडी गंती? होय बबी. काय झालं? भुंगा बबी.
घे, चेक करून घे. तुझा पोर आहे, चेक करून घे एकदा. थांब, तू नको त्याला चाटू, थांब जरा, त्याला मग साफ करून दे, थांब जरा. शेअर नाही तेवढे. झालं का आता?
थांब बाब्या, काम बाकी माझा अजून मोठा तीर मारून आला ना पोरगा आपला. थांब जरा इथे थांब शंभू. थांब. हम्म. वल्या फडक्याने पुसून घ्या. एवढं तर तुझं हे करावं लागतं रे बाळा. थांब जरा तिथं वर बस तू. थांब, पाय पाय राहिले. थांब जरा, थांब. तिकडलं राहिलं. थांब शंभू बाळा. हे हे थांब थांब. क्लीन झाल्याशिवाय बघू नको. लहान नाही, इकडलं राहिलंय पाय. थांब, ते बघ, बस खाली बस. ए, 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 ए. माझ्या पुढे शहाणपण नाही करायचं तुला आता सांगते. थांब थांब शंभू. वेळ नाही वेळ नाही मग कशाला जातो खाली? बस आता खेळत बस.